काय ग, आता 4-5 दिवस राहणार आहे का जाणार आहे?
4-5 दिवस कुठले राहते तेव्हा, आजच्या दिवस राहीन, बघू उद्या किंवा परवा दिवशी जाईन ना.
आई, चहा घ्या घ्या. मी काय म्हणते ताई, आता आलाय तर मग कपाटातला तुमचा एक कप्पा आहे ना, तो रिकामा करून जाल का जाताना?
अगो बाई वहिनी, करते की रिकामा. तुम्हाला माहिती आहे का वहिनी, लग्नाच्या आधी ना ते पूर्ण कपाट माझ्याच कपड्याने भरलेलं असायचं.
होय का?
कोणता कप्पा ग, कशा रिकामा करायला सांगतेस?
अहो ते आता सृष्टी आयुषला कपड्याला जागा पुरत नाही ना, आणि असे पण ते कुठे येतात सारख्या सारख्या, मग म्हटलं जाऊ दे घेऊन कप्प्यातलं सामान.
जागा कमी पडते तर नवीन कपाट घ्या ना, तिला कशाला कप्पा खाली करायला सांगते? हे जसं तुमचं घर आहे तर तिचं पण घर आहे, तिचं लग्न झालं म्हणून का तिनं सर्व सोडून टाकायचं का?
असू दे गाई, चिडू नकोस.
असं कसं ती बोलू शकते काय? लग्न झालं म्हणून काय मुलींचा काही हक्क नसतो का?
सॉरी बरं का ताई, असू द्या, मी नवीन कपाटच घेते, तुम्ही नको कपाट रिकामं करायला. द्या कपाट.